प्रत्येक आषाढी एकादशीला प्रेक्षकाच्या मनात ठसलेला एक चित्रपट म्हणजे Pandharichi Wari. हा चित्रपट प्रदर्शित होऊन अनेक वर्ष उलटली असली तरी त्याची जादू आजही तितकीच कायम आहे. प्रेक्षक मोठ्या उत्साहाने हा चित्रपट पाहतात. कोणत्याही चॅनेलवर तो लागला तरी प्रेक्षक टीव्ही समोर ठाण मांडून बसतात. मात्र दुर्दैवाने या चित्रपटातील काही कलाकारांना अर्ध्यातूनच निरोप घ्यावा लागला होता. चित्रपटातील प्रमुख कलाकारांपैकी अनेक जण आज आपल्यात नाही. सुरुवातीला हा चित्रपट अभिनेत्री रंजना आणि अभिनेते अरुण सरनाईक यांना घेऊन तयार केला जाणार होता. तब्बल सत्तर टक्के शूटिंग पूर्ण झाले होते. मात्र एका दुर्दैवी अपघातात अरुण सरनाईक यांचे निधन झाले तर रंजना कायमस्वरूपी अपंग झाल्या. याच धक्क्याने संपूर्ण सिनेसृष्टी हादरली. निर्मात्यांनी रंजना यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्याची वाट पाहिली, मात्र त्या पूर्णपणे बऱ्या होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या संमतीने त्यांच्या भूमिकासाठी जयश्री गडकर आणि बाळ धुरी यांची निवड करण्यात आली. चित्रपट पूर्ण झाल्यानंतर त्याने प्रेक्षकांनी मने जिंकली. मात्र यानंतर आणखी एक दुःखद घटना घडली. चित्रपटात vithoba ची भूमिका साकारलेल्या बालकलाकार बकुल कवठेकर याचे अकाली निधन झाले. त्यांनी संवाद न बोलता आपल्या हावभावांतून प्रेक्षकांवर अमिट छाप सोडली होती. चित्रपटानंतर त्यांनी पुण्यात फाईन आर्ट्समध्ये शिक्षण घेतले. मात्र दोन हजार दोनमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचे निधन झाले. ही बातमी ही सगळ्यांसाठी मोठा धक्का ठरली. आज या चित्रपटातील बहुतांश कलाकार आपल्यात नाहीत. जयश्री गडकर, राजा गोसावी, आशा पाटील, दीनानाथ तकलकर. या चित्रपटाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.